Start.
नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आज राजबावाडी, तालुका जत येथील एक प्रगतशील शेतकरी अंकुश वगैरे यांच्या उडीद पिकाच्या प्लॉटला भेट दिले आणि या उडीदाचे जे आज शेंगा जर बघितल्या का नाही, एवढ्या चांगल्या आणि शेंगांनी अक्षरशः उडीद असं लकडून गेलेलं दिसतं. आणि आपण प्रत्यक्ष अंकुश वगैरे यांच्याकडूनच जाणून घेऊया की ह्या उडदाचं लागण केल्यानंतर त्यांनी या उडदासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेतली आहे. नमस्कार अंकुशराव.
नमस्कार.
हे उडीद किती महिन्यापूर्वी लागण केले?
मी उडीद 2 महिने झालं लागण करून.
2 महिने. हे 2.5 महिन्यामध्ये उडीद निघतोय.
2.5 महिन्यात निघून जाते, निघून जाते 2.5.
तर हे लागण करत असताना इथं ह्या मशागतीचं कशा पद्धतीने केलं?
मशागत माझा पहिला ऊस होता, खोडवं होतं. खोडवं काढून रोटर हाणला मी आणि रोटर हाणून सरकारी खतच वापरत आहे, दुसरं काय नाही.
म्हणजे रासायनिक खत वापर.
रासायनिक खत वापरत आहे.
आणि हे जे उडदाची जी जात आहे ते कोण, हे बियाणं कुठं मिळालं तुम्हाला?
नर्मदा आहे.
म्हणजे
हे इथं आपल्या सांगोलला मिळलं नाही, सांगलीला मिळलं नाही, पंढरपूरमधून मागवलं.
पंढरपूरमधून मागवलं. आणि आता एकदम जर उडीद जर बघितलं तर असल्या उन्हाळ्यात सुद्धा एवढ्या चांगल्या शेंगा आलेल्या दिसतात उडदाला.
ते काय झालं सर, मला एकट्यानं सांगितलं येते म्हणून सांगितल्यामुळं मी ते अनुभव तर घ्यावं बघा म्हणून केलं.
म्हणजे अनुभव घेण्यासाठी केलेला प्रयोग आहे.
काय हां हां ते काय करावंच म्हणून असं केलं नव्हतं मी.
नाही नाही, पण आज
आलं येऊ नाही तर आता पाणी ते नव्हतंच म्हणून समजलं. आता 2 होल यंदा चालू झाले, होल कंटिन्यू माझं त्याचे नियोजन मी केलं.
बरं,
पाणी ते नव्हतंच मुळात आम्हाला.
पाण्याचं नियोजन काय होलवरच आहे का?
होलवरच आहे, होलवरच आहे.
होल, आता होलला पाणी आहे का सध्या?
सध्या अजून ते चालू आहे.
म्हणजे किती का 1 इंच कंटिन्यू पडतंय, म्हणजे पाण्याची तर अडचण नाही तुम्हाला.
एक एक इंच पडते कंटिन्यू, कंटिन्यू एक एक इंच 2 इंच.
मग आता ही सध्या किती दिवसानंतर निघणार हे?
हे आता 15 दिवसात निघतंय.
15 दिवसात उडीद निघते.
हां हां, 15 दिवसात निघतंय.
साधारण 1 एकर तुम्ही हे प्लॉट लागण केलेलं दिसतंय, याच्यामध्ये तुम्हाला किती उत्पन्न येईल असं वाटतं?
5 ते 6 क्विंटल निघेल.
6 क्विंटल. आणि सध्या तर त्या क्विंटल ह्याचा उडदाचा दर काय आहे?
उडदाचं गेल्या वर्षी ज्या हिशोबाने मग बघितलं तर पहिल्या टायटिंगला गेल्या वर्षी आपल्या सीझनमध्ये 10,000 होता.
हां,
मग आत्ता काय अजून सीझन का मी रेट विचारला नाही आणि काही नाही. आता ते बाजार नाही नसल्यामुळेच काही नाही.
म्हणजे अजून काही बाजारला उडीद आलंच नसल्यामुळे काय नाही. उडीद नाही.
नाही उडीद आज नाहीच अजून थोडं.
म्हणजे आज तुम्हाला हे म्हणजे 5 ते 6 क्विंटल तर एकरी म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये उडीदाचं उत्पन्न येण्याची अपेक्षा आहे.
हां 6 हां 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 हो.
धन्यवाद.
धन्यवाद.